सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik मध्ये गुन्हेगारीचा उच्चांक हा वाढताच आहे. Nashik च्या कामटवाडे परिसरामध्ये एका मित्राने मित्राचाच खून केलाय. डोक्यात फरशी टाकून मित्रानेच मित्राचा खून केल्याची घटना ही Nashik च्या सिडको परिसरामध्ये कामटवाडे या ठिकाणी घडली आहे. या घटनेनंतर संपूर्ण Nashik शहरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत दिलेल्या माहितीनुसार आनंद वसंतराव इंगळे व आनंद आंबेकर हे दोघं मित्र होते. त्यानुसार त्यांनी सायंकाळी दोघे ही दारू पिण्यासाठी कामटवाडे परिसरात बसले होते. तेव्हा इंगळे हे आनंद आंबेकरला शिवीगाळ यांनी केली. त्यानंतर त्याचा राग आल्याने आंबेकर याने आनंद इंगळेच्या डोक्यात फरशी मारली. या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेची माहिती मिळताच अंबड पोलिसांनी देखील घटनास्थळी धाव घेतली आहे. या ठिकाणी पंचनामा करून पोलिसांच्या माध्यमातून तपास सुरू असल्याचं देखील सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी म्हटलंय.
आज दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कामटवाडा भागात राहणारे आरोपी आनंद देवराम आंबेकर याने त्याचा जुना मित्र अनंत वसंत इंगळे याच्याशी झालेल्या क्षुल्लक भांडणावरून वाद विकोपाला गेल्याने आरोपी आनंद आंबेकरने अनंत इंगळेच्या डोक्यामध्ये फरशी टाकली आणि त्या फरशीचा घाव वर्मी लागल्याने अनंत वसंत इंगळे हा मयत झालेला आहे आणि त्या प्रकरणी आता पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्याचं काम चालू आहे. आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे.
मात्र पोलिसांनी तपासाची सूत्र फिरवत संशयित आनंद आंबेकरला ताब्यात घेतलाय. पुढील तपास पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. मात्र Nashik मध्ये अनेक ठिकाणी गोळीबार, त्याचबरोबर दरोडे यांसह खुनाच्या घटना या वारंवार घडत असल्यामुळे Nashik शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारीनं उच्चांक गाठल्याचं बोललं जात आहे. Nashik शहरातील गुन्हेगारी ही कमी होण्याचं नाव घेत नाहीये. मात्र Nashik शहरातील गुन्हेगारीवर आळा बसवण्यासाठी तात्काळ पोलिसांनी योग्य ती पावलं उचलावी अशी देखील मागणी आता नाशिककरांच्या माध्यमातून जोर धरू लागली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.